भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल आज हिंगोली शहरातील गांधी चौकी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाक्यांची आतिशबाजी करत एकमेकांच्या तोंडात मिठाई भरून ढोल ताशा वाजवत आनंदोत्सव साजरा केला भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी आमचे नेते, नेते आणि उद्या होणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची निवड झाल्यामुळं आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला केलेला आहे यामध्ये सर्व आमचे बाबारावजी आहेत शहराध्यक्ष आहेत सर्व भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आपण मागल्या वीस तारखेला झालेलं मतदान तेवीस तारखेला झालेला निकाल आपण पाहिला आणि या महाराष्ट्रानं महाराष्ट्रातल्या पूर्ण मतदार बंधू आणि भगिनींनी पूर्ण या महायुतीला कोल दिला त्यानंतर हे जे काय आनंद या महाराष्ट्रामध्ये उत्सव साजरा करण्याचं काम आम्ही सर्व नागरिक करतात त्यामागचं कारण एकच आहे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आपण सन्माननीय मोदी आपल्या देवेंद्रजीची मुख्यमंत्री म्हणून आपण सत्ता पाहिली त्यानंतरही दोन हजार एकोणीस मध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले पण आपलं काही कारण असतो काय आपली सत्ता गेली त्यानंतर अडीच वर्ष ज्या कालखंडामध्ये आपण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकार आपण या महाराष्ट्रामध्ये पाहिलं त्यांनी अत्यंत काम चांगलं केल्यामुळं जे या महाराष्ट्रातल्या जनतेनी आम्हाला महायुतीला पूर्ण भरघोस मताने निवडून दिलं आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या दिनांक पाच तारखेला आझाद मैदानावर या सन्माननीय फडणवीस साहेबांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे त्यामुळं आम्ही आनंद या हिंगोली जिल्ह्यात या नागरिकाच्या वतीनं आणि कार्यकर्त्याच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या गटनेते पदाची निवड होती या निवडीमध्ये आदरणीय आमच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांची घटनेतेपदी निवड झाली आणि आज हा जल्लोष आम्ही साजरा करत आहोत या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना जनतेने कौल दिलेला आहे आणि हा महाराष्ट्राला मुख्यमंत्री कशासाठी पाहिजेत शेतकऱ्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू असं आश्वासन आमच्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील आमचे देवेंद्र फडणवीस आदिदादा पवार असतील यांनी दिलेला आहे त्या अनुषंगानं शेतकऱ्याचा या शेतकऱ्याचा विजेचा प्रश्न एक विजेचा प्रश्न जसा रात्री शेतकऱ्याला रात्रभर जागरण करून आपल्या शेतामध्ये काम करून शेतीला पाणी देण्याचं काम ते दे करतात आता पूरक लाईट दिवसा पण आजार शेतकऱ्यांना मिळणार आहे असं आमचं सरकार इस उद्या स्थापन होणार आहे आणि या सरकारचा शपथविधी उद्या पाच वाजता मुंबई येथे पार पडणार आहे आणि माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस या ठिकाणी नेतेपदी निवड झाली आणि येणाऱ्या महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून उद्या पाच तारखेला पाच वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी शपथविधी होणार आहे महायुतीच्या सर्व आणि हिंगोली भारतीय जनता पार्टीच्या हिंगोलीच्या वतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांचे आम्ही सर्व या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि या महायुतीचं मुख्यमंत्री म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास झाला सर्वसामान्य जनतेला ठिकाणी न्याय देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं शिंदेसाहेबांना केलं आणि बाजीदान केलं हा या महायुतीला भरघोस मतानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला म्हणून एकशे सदतीस जागा ठिकाणी निवडून दिल्या आणि आज भारतीय महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फोडी साहेब दोनशे चौतीस आमदाराचा पाठिंबा घेऊन या ठिकाणी भोरघोस मतानं आज या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून होती होणार आहे माझी सर्व हिंगोली महाराष्ट्र महाराष्ट्रासह जनतेला आव्हान आहे आपण शपथविधी करता या ठिकाणी आपण यावं आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं माननीय देवेंद्र भाऊ यांचं मनपूर्वक शुभेच्छा अभिनंदन आणि हा आनंदोत्सव आपण या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने का साजरा केला आहे आपल्या सर्वाच्या वतीनं परत या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि देवेंद्र भाऊला अभिनंदन करतो